बहीण ह्या नवीन केली, बहीण भावंडाची बोली उद्या बाजारा जायाची.
तर बहीण करून
बाई बंधू सोयऱ्याला बोल ग बाई, चोळी अंजारी घ्यायाची.
देवाचा फोटो काढ
बहीण भावंडाची बोली, भई भाऊ बहीण भावंडाची बोली न उद्या बाजारा जायाची. मै सोयऱ्या ग सख्या र बाई, नीन मला करायाची.
करा की
हम्म. निघ सांगून धाडी तेरी न बाई बाजारात, एवढी अनवळ ग बाई ग बाई हाय तुझ्या पदरात.
भावाला
घ्यावा म्हणले भावाला अनवळे हा म्हणून.
आणवली आहे म्हणून. बर.
बाई सांगून धाडी तेरी न बाई सारा सारी, माझ्या मैनाची न्यारी ग बाई तुया लेका बरोबरी. निघ सांगून धाडी तेरी न बाई बाजारात, इन बाई बाजारात ग बाई अनवळ तुझ मधी पदरात. मग काय महाराज असं दे बाई, असं दे बाई, म्हणल्या म्हणल्या दिलं असं टाक त्याच्यावर ठेवून मायला गाणं म्हणते मी. हा ही काय
पाणी आणखी
ही ही बाईला लय नाद आहे.
भाऊ माझा ग सोयरा, बंधू माझा ग सोयरा सांगल्यान नाही आला.
ह्या ह्याला लय नाद आहे गाण्याचा ऐका.
बंधू माझ्या सोयऱ्यान न बाई ग कामून कठीण हिया केला. तिच्याकून झाला हे हे भाऊ माय.
कटूर झाला, कटूर झाला कटूर.
बाई नटून खटून भिकबाळीच्या झोकात, सावळा माझा रागून बाई ग उद्या पोलीस लोकात.
हा अगं तुझी
बाई मज बाळ चाल मला दिसत आईना, बोलवाण्याची मैना न बाई ग कामून दुकानी येईना.
मग तसलाच होता बाय पाय मोडलाय पाय काय
हे थांबा थांबा म्हणून द्या मग.
मायला राहते माई.
हा.
म्हणा.
बाई नटून खटून कुठं चालला बनून, कितीतरी हाका मारून बाई ग दादा शिपाई म्हणून.
बहीण
माझ्या गावाचा पाटील पुसितो मग घर, माय बोलती माय बाई न बाई ग माझ्या बाळाचे दोस्तदार आले तर म्हणली ह.
हा म्हणून चालला लागते
मया घराला पावनी आताची शिरापुरी, दारू ह्या बकऱ्याची न बाई ग चाल नाही माझ्या घरी.
बाळाचे दोस्तदार
त्याला हाय चालू
त्याला हाय
खात बरी खात्या मायला तिला खाल्लं नसलं त्याला म्हणते
हात.
हम्म.
बाई बाई मया घराला पावना आताची डाळ रोटी, माझ्या बंधूच्या जीवासाठी न बाई ग भोयाला गेली चिटी.
उभ्या रसत्यानं चाला बाळ माझा घर होईला, बाळ माझा घर होईला न बाई ग काळा रुमाल डोईला. बाळाला ग दिष्ट झाली कोणाच्या नेतराची, माझ्या सावळ्या रागुची न बाई ग मिरी उतरा धोतराची.
घे. आता ब- बाप नेसतोय का धोतर?
आता कोणा मावला वाघ.
निरी उतरायला धोतराची.
आता पॅन्ट यायचे.
बहिणीच्या गावा जाया सांगितो माय बारावडी, लेकीच्या गावा जाया न बाई ग बैल ती पणीचे सोडी.
बहिणी.
चाललेले बहिणीला म्हणलं असं आहे तसं आहे.
मग बहिणीकडे नाही.
हा, बहिणीकडे जायचं म्हणल्यावर लेकीकडे म्हणल्यावर.
माय बहिणी बाई आड्याला मुराळी नको धाडू माये बाई, गंगला पाणी लई न बाई ग चढ उतार ठाव नाही.
मग कुठला भात नवीन चाललंय?
बाई आड्याला मुराळी आणि हे वाटत रुसला, बाई वाटत रुसला न बाई ग शिंगी सोडून बसला. नाही जाईना म्हणला आता अर्ध्या अर्ध्या वाटतूनच आला.
हा, तसा जा- शिंगी सोडून बसतोयच अर्ध्या वाटत. हाय तसला अनवळी.
बाई बाई लाडायाची बहीण सासऱ्याला चाली, वाट लागली झाडीची, बोलत माझा बंधू न बाई ग संग घागर लाडूची.
घे.
बहिणीला
बहिणीला.
तुपाची म्हणा की, तुपाची घागर म्हणा.
हा तुपाची घागर याला नवर देव झाला.
हा हा.
बाई माझ्या अंगणात नाग बाजाचा गजर असा फिदा पडतो ग बाई माझ्या लाडाच्या लेकावर.
लगीन नाही नाही अजून लगीन म्हणा.
लग्न नाही झालं अजून लग्न
नाही
नाही होय.
माय लग्न नाही झालं, किती आयुर्वान माझा
नाही नाही जा.
मग मला म्हणा की मग त्याच्यावर लग्नाचं गाणं.
बाप.
लग्नाचा मना धरा त्याच्यावर.
हो, म्हणा.
बाई लग्नाचा सामा म्याग इळ मधी केला, बाळा तुझ्या लग्नाचा न बाई ग नाही मला सीन आला.
बसतोय. जा ठेव जा ठेव.
बाई बाई नवऱ्याचा बाप माग कशा लाग राहिला, बाळा माझ्या राघोबान न बाई ग भाज्या कांबी दिलाविला.
बघा.
बाई नवरीचा बाप अग आयराला भेला, अग आयराला भेला न बाई ग दुबळ्यानी चढ केला.
आहे काय?
नवरीला बाप आयराला भेला. बाई मांडवाच्या दारीन चिकुल कशान ग झाला, चिकुल कशायान झाला ग बाई नवऱ्याचा बाप नाला. बाई लांब लांब बाई मांडवाच्या डिळ्यानं आता लांब लांब रवा, मै बहिणा बाई बोल ग बाई अरे खोगिराला जागा ठेवा. माझ्या भावाची घोडी आली म्हणजे मया बंधवाची घोडीन मोराच्या नाचणीची, मोराच्या नाचणीची ग बाई पेड मजी दाटणीची. मया बंधवाची घोडीन पाऊ पाऊल चलती, पाऊ पाऊल चलती ग बाई अन गुज मावशी बोलती.
बाई उन्हाळ्यात ऊन नागयाच इताच्या झळा, मोरी मावशीचा मळा ग बाई घडीवर ऊन टाळा.
वहिनीच्या मळ्यात.
बोल येते माये बाई ग बाई तिथं मावशीचा मळा.
बघ.
घडीभर ऊन टाळा म्हणली, नका जाऊ.
हम्म.
बाई लेक सासऱ्याला चालीन हिची आजूळावून वाट, बोलत माझा बंधू ग बाई मावळ मावशाली भेट. वाटला गाव आहे म्हणला.
हं.
मावशी कोण जा.
हम्म.
हां भेट.
मया बंधवाची घोडीन मोराच्या नाचणीची, मोराच्या नाचणीची ग बाई पेड मधी दाटणीची. कशी करून मा मया बंधवाची घोडीन दाना खाईना मुगीचा, काय सांगू गोरे बाई ग बाई एक तालुका दोघीचा.
हम्म. एका तालुक्यात दोघी.
दोघी दागी
<laughs>
मया बाळाची ग सासरवाडी नाही माझ्या मना जोगी, बोलती माय बाई न बाई ग नको राहू ये तू भिगी. <laughs> म्हणजे नको बाबा माझ्या मना जोगी नाही, असा आला तर सुट्टी तिला ये म्हणजे तुम्ही.
बघा. हम्म.
बाई गावाला ग चाला काळ्या कळवाताचे पोरी, तिचा वाटत बंगला माझा सावळा ग रागून बाई ग गावा जात्याला रमला. <laughs>
बघ किती सर्जावर गाणं म्हणलं.
किती बाय आहेत का तू एकटीच आहे.
हं, बाई नाचणीचा नाच उतरला पारापशी, बापाचा ग सासरवासी न बाई ग शिदा देतो लोकापशी.
भाऊजावर गाणं म्हणले आहे. जा बाबा मी चाललो.
लेकी हं, मला जाऊ द्या बाई.
हा.
<laughs>